नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी. राज्य सरकारने आता सर्व लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत होळीच्या सणानिमित्त प्रत्येक महिलेला एक साडी गिफ्ट देण्याचा किंवा भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ह्याची तयारीसुद्धा आता कंप्लीट झालेली आहे. सरकारने आता ठरवलं आहे की प्रत्येक जी लाडकी बहीण आहे त्यांच्यासाठी एक साडी दिली जाणार आहे. जसं की आपल्याला माहीत असेल, बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणींना कायमच अशी दुःखाची बातमी भेटत होती. जसं की आपण बघितले की जे फॉर्म भरले त्या फॉर्मची पडताळणी काटेकोरपणे चालू असल्यामुळे आता 9 लाखपेक्षा जास्त महिला ऑलरेडी ह्या योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. त्याचबरोबर सरकारने आता एक नवीन अट घातलेली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींना दरवर्षी जूनमध्ये आता eKYC त्याचबरोबर जीवन प्रमाणपत्रसुद्धा बँकेकडे जमा करण्याचा निर्णय किंवा अट घातलेली आहे. त्यामुळे या योजनेतून अनेक महिला बाहेर पडू शकणार आहेत. यातच आता सरकारनं लाडक्या बहिणींना साडी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण सरकारला माहीत आहे की या लाडक्या बहिणींच्या याच्यावरच जर सत्तेत आपण आलेलो आहोत आणि लाडक्या बहिणींना असं नाराज करून चालणार नाही. त्यामुळे आता ही जी साडी गिफ्ट देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला असून याची जबाबदारी राज्य यंत्रमाग मंडळावर देण्यात आलेली आहे. त्या मंडळातर्फे आता हे साड्यांचे गट्टे आहेत जे तयार केलेले असून तालुका आणि जिल्हावार याची सर्व यादी काढण्यात आलेली असून याद्वारे आता साड्याचे जे आहे ते पॅकिंग कंप्लीट झालेलं आहे. त्यामुळे आता अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबाच्या यादीनुसार हे साड्यांचे गट्टे प्रत्येक गावात पोचले जातील आणि रेशन दुकानातून या साड्या ज्या आहेत ते लाभार्थी महिलांना दिले जाणार आहेत, अशी माहिती आपल्याला मिळत आहे. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणीमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सरकारने आतापर्यंत जर काटेकोरपणे जे काही निर्णय घेतले असतील, परंतु महिलांना खुश ठेवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे, अशी माहिती आपल्याला मिळत आहे. आता महिलांना असा प्रश्न पडत आहे की नक्की ही साडी भेटणार कशी, म्हणजे साडी आपल्याला घरी येणार किंवा कशा प्रकारे आपल्याला निवड करता येणार आहे. तर ही जी साडी आहे ती गावातील आपले जे रेशन दुकान आहे त्यातून मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला रेशन दुकानात जाऊन ई-पास मशीनवर अंगठा ठेवल्यानंतर एका कार्डवर एक साडी दिली जाणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळत आहे. त्याचबरोबर राज्याच्या सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागातर्फे यावर्षी अंत्योदय गटातील प्रत्येक शिधापत्रक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळणार आहे. तर होळीच्या सणापूर्वी प्रत्येक तालुक्यात आता किंवा जिल्ह्यात ह्यामध्ये साड्यांचं वितरण केलं जाणार आहे. सर्वात जास्त साड्यांचं वितरण हे पुणे जिल्ह्यात आहे, कारण सर्वात जास्त लाडक्या बहिणीची संख्या आहे ती पुणे जिल्ह्यात दिसून आपल्याला येत आहे. तर सर्वात कमी महिलांची संख्या ही सिंधुदुर्ग, गडचिरोली निमित्त जिल्ह्यात दिसून येत आहे. आता महिलांनी होळीनिमित्त साडी मिळणार असल्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचं वातावरण असलं तरीसुद्धा ह्या साडींचा नक्की दर्जा कसा असणार आहे याची अपेक्षा आता महिलांकडून व्यक्त केली जात आहे. नक्की चांगल्या प्रकारची साडी महिलांना मिळणार किंवा नाही, का साडी एक प्रकारचीच मिळणार याची उत्सुकता आता महिलांना लागलेली आहे आणि आता हे आपल्याला वितरण झाल्यानंतर पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की राज्य शासनाने लाडक्या बहिणींना होळीच्या सणानिमित्त साडी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे राज्यातील सर्व लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता, लाडक्या बहिणींचे अपडेट करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.